आतापर्यंत मी विचार करत होतो की नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये जे वृक्षतोड होणार आहे त्या वृक्षतोडीचा जो चाललेला वाद आहे त्या वादाला जातीय तेढ निर्माण का नाही झालं? का आतापर्यंत भारत पाकिस्तान किंवा हिंदू मुस्लिम इतर वाक्याशी हे यांचं प्रकरण जोडलं गेलं?
या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक धर्मविरोधी लोक सुद्धा याच्यात सहभागी झालेले आहेत की ज्यांनी नेहमी आमच्या देवी देवतांवर टीका केलेली आहे, ज्यांनी कुंभमेळ्याची गरज नाही, कुंभमेळा कशाला करायचा, कुंभमेळ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे, साधू संतांना घालून पाडून बोलणारे लोक, असे सुद्धा लोक या आंदोलनाचा घटक झालेले आहेत.
ती ही इच्छा पूर्ण झाली. म्हणजे नुकताच हा बिंडोक आचार्य बोलला की आमच्या साधू संतांचा झालेला अपमान हा महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे साधू संतांचा अपमानच काय, इथं फक्त एक मुद्दा एवढाच आहे की वृक्षतोड करू नका, पर्यायी जागा निवडा आणि त्या पर्यायी जागेवरती तुम्ही साधू संतांचा जो साधुग्राम बांधायचा आहे तर त्या ठिकाणी स्थलांतर करा. म्हणजे या ठिकाणी ह्या मूर्ख माणसाने जातीय तेढ या ठिकाणी निर्माण केलं. मग आता या ठिकाणी काय होणार, दोन गटामध्ये भांडण निर्माण होणार, म्हणजे पर्यावरण प्रेमी प्लस हे पॉलिटिक्स, आणि याला जातीय तेढ निर्माण होणार आणि यामध्ये पोलिसाची एंट्री होणार आणि पोलीस काय करणार, बळाचा वापर करणार आणि चाललेलं वृक्षतोडीचं आंदोलन आहे ना ते दाबलं जाणार. म्हणजे इतकं नीच पद्धतीने राजकारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करत आहे. मग एवढाच ह्या आचार्याला हिंदू धर्माचं पडलं होतं ना, मग RSS ने दिल्लीमध्ये जवळपास 1400 वर्ष जुने एक मंदिर पाडलं आणि त्या ठिकाणी RSS ने स्वतःची पार्किंग उभा केली. मग या ठिकाणी तुझा हिंदू धर्म कुठे गेला होता, तुझं हिंदुत्व कुठे गेलं होतं? म्हणजे नको तिथे नाक खुपसायचं आणि भाजपची चाटायची अशी सवय तुला लागलेली आहे. मला हा प्रश्न पडलाय की ह्या बिंडोक माणसाला आचार्य पदवी दिली तरी कुणी? म्हणजे नको त्यावेळी भाजपची यायची आणि चाट चाट चाटायची आणि स्वतःला आचार्य म्हणून घ्यायचं, शोभतंय का तुला?